ईशान्य भारतातील जलमार्ग तसंच सागरी पायाभूत सुविधांना चालना देण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं 5,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त गुंतवणूक करणार असल्याची घोषणा केंद्रीय बंदरे, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी केली आहे. ते काल नवी दिल्ली इथं बातमीदारांशी बोलत होते. येत्या काळात ईशान्य भारतातील दळणवळणीय जोडणी, व्यापार, पर्यटन आणि रोजगाराच्या स्वरूपात बदल घडवून आणणं हा या प्रकल्पाचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. या दृष्टीनंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या सरकारनं जलमार्ग, आधुनिक टर्मिनल, कम्युनिटी जेट्टी, शहरी जलमेट्रो आणि सागरी कौशल्य केंद्र विकसित करण्यासाठी सर्वसमावेशक योजना आखल्या असल्याची माहिती त्यांनी दिली. या अंतर्गत पांडू, जोगीघोपा, धुब्री, बोगीबील, करीमगंज आणि बदरपूर इथं कायमस्वरूपी कार्गो टर्मिनल उभारलं जाणार आहे. पांडू बंदरासाठी नवीन रस्ते बांधले जाणार आहेत. दिब्रुगडमधील वारसा स्थळांचा पुनर्विकास केला जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं. या योजनेअंतर्गत गेल्या दशकभरात ईशान्य भारतातल्या 50,000 तरुणांना सागरी कौशल्याचं प्रशिक्षण दिलं जाणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली.